अनैतिक संबंधातून एकावर धारदार शस्त्रानं जीवघेणा हल्ला. जालना शहरातील आयेशा किरण परिसरातील घटना. परिसरातील घटनेनं एकच खळबळ. जालना शहरातील आयेशा किरण परिसरामध्ये अनैतिक संबंधाच्या संशयावरून एका जणावर धारदार शस्त्रानं डोक्यावर, पाठीवर, दंडावर, मानेवर, कमरेवर असे अनेक वार करून गंभीर जखमी केल्याची घटना काल रात्री उशिरा घडली. या घटनेत सदरील तरुण हा रक्तबंबाळ झाला होता आणि रक्तबंबाळ झालेल्या अवस्थेत हा तरुण चंदनझिरा पोलीस ठाण्यात दाखल झाला. यावेळी पोलीस त्याला तातडीनं जालना येथील शासकीय रुग्णालयात उपचारासाठी दाखल केले, परंतु जखमा जास्त असल्यानं तरुणाची प्रकृती गंभीर होत चालल्यानं जालन्यातून जखमी युवकास पुढील उपचारासाठी संभाजीनगर इथं रेफर करण्यात आले. दरम्यान चंदनझिरा पोलिसांनी आरोपीस ताब्यात घेतले असून फिर्यादी दत्ता आसाराम खेडेकर, वयवर्ष सत्तावीस, मूळ राहणार माळीपुरा, जालना यांच्या फिर्यादीवरून चंदनझिरा पोलीस ठाण्यात तक्रार दाखल करण्यात आली आहे. त्याला उपचारासाठी जिल्हा घाटी रुग्णालयात दाखल करण्यात आले होते. गंभीर जखमी असल्यानं जिल्हा रुग्णालयातील डॉक्टरांनी त्याला तात्काळ संभाजीनगर घाटी रुग्णालयात पाठवले. जखमी इसमावर संभाजीनगर इथं सध्या उपचार चालू असल्याची माहिती आज दिनांक बावीस रोजी रविवारी दुपारी बारा वाजेच्या सुमारास मिळाली. परिसरातील घटनेनं एकच खळबळ. या घटनेचा अधिक तपास चंदनझिरा पोलीस करत आहेत.